कावठी येथे ग्रामदैवत आई भवानी माता यात्रोत्सवात भव्य कुस्ती दंगल. धुळे तालुक्यातील कावठी येथे ग्रामदैवत आई भवानी माता यात्रोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाचा एक भाग म्हणून मंगळवारी 6 मे रोजी भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती दंगलीत पंचक्रोशीतील अनेक नामांकित मल्लांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषेत आणि जोशपूर्व वातावरणात या कुस्त्या रंगल्या. मल्लांनी आपल्या ताकदीचे आणि कौशल्याचं प्रदर्शन करत उपस्थितांची मने जिंकली. या भव्य कुस्ती दंगलीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मल्लांना रोख रकमेसह भांडी स्वरूपात आकर्षक बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यामुळे सहभागी मल्लांचा उत्साह द्विगुणित झाला होता. कुस्ती शौकीनांनी या दंगलीचा मनमुराद आनंद लुटला आणि टाळ्यांच्या गजरात मल्लांना प्रोत्साहन दिले. तसेच आई भवानी माता यात्रोत्सवातील ही कुस्ती दंगल एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायी भाग ठरली. यात्रेच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे गावाला एक उत्साहाचं आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.
बोला.
मी भाऊसाहेब शिंदे, गाव कावठी, तालुका जिल्हा धुळे.
हो, थांबणार नाही येणार.
सालाबादानुसार अक्षय तृतीया झाल्यानंतर 5 दिवसांनी येणारी यात्रा म्हणजे अष्टमी. दुर्गा अष्टमीच्या दिवशी ग्रामदैवत आई भवानी देवीची यात्रा एकदम एकोप्याने व जल्लोषाने होत असते. त्यानिमित्ताने भंडाऱ्याचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. तदनंतर सायंकाळी 4 वाजता गावातून तगतराव मिरवण्यात येतो. हजेरीचा कार्यक्रम होतो. रात्री मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रम आयोजन करण्यात येत असतं. आणि दुसऱ्या दिवशी यात्रा कमिटीचे जे मल्ल लोक आहेत, मल्ल त्यांच्याद्वारे त्यांच्यामार्फत लोकवर्गणीतून कुस्त्यांची भव्य जय दिव्य अशी दंगल होत असते. आयोजक सर्व गावकरी व ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सेवा सोसायटी, पोलीस पाटील असतील, वन समिती अध्यक्ष असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने जय भवानी.
बोला बोला.
मी गुलाब देवदास शिंदे, कावठी. दरवर्षी अक्षतृतीयाच्या सणानंतर 5 दिवसात आमच्या आई भवानी च्या यात्रा भरते आणि यात्रानिमित्त गावाच्या सर्व लोकांच्या मदतीने तमाशाचा कार्यक्रम व कुस्तीचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि कुस्तीचे कार्यक्रम करण्यासाठी आमचे गावाचे तीन पैलवान आहेत. एक शंकर भाऊ आहे, संजू पैलवान आहे आणि सतू आहे. हे तिघांचे नियोजन असतं कुस्तींना आणि जे काही गावातून वर्गणी होते किंवा बाकी ते सर्व मिळून करून त्यांना मदत करून देतात आणि या कुस्त्या ठेवतात.
MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.